कोंढापुरी येथे हनुमान जयंती साजरी. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथे मंगळवारी 23 एप्रिलला सकाळी हनुमान जयंती साजरी करण्यात आली. हनुमान मूर्तीला आकर्षक फुलांचा हार घालण्यात आला होता. रुईच्या पानांचीही माळ घालण्यात आली होती. हनुमान मंदिर गाभाऱ्यात तसेच मंदिराबाहेर फुलहारांची आकर्षक सजावट करण्यात आली. मंदिरात समोर भव्य मंडप उभारण्यात आला होता. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहाटे 4 ते 6 या वेळेत हनुमान मंदिराशेजारील सभागृहात आप्पासाहेब फड, विलासराव चव्हाण, रामदास सर्जेराव गायकवाड, सुखदेव गोगावले, अनिल ढवळे, बाबा बाळासाहेब गायकवाड, दिलीप गायकवाड तसेच महिला भजनकऱ्यांच्या साथीत भजनाचा कार्यक्रम पार पडला. हनुमान जन्मोत्सव यावेळी साजरा करण्यात आला. तर जयमल्हार यात्रा उत्सव समितीचे सचिव अमर अशोकराव गायकवाड, उद्योजक विनय शेठ गायकवाड, सोसायटीचे संचालक नामदेव गायकवाड, राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुका संचालक विजय ढमढेरे, सोसायटीचे माजी अध्यक्ष संपतराव गायकवाड, नारायण गोगावले हे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. हनुमानाचा जन्म साजरा झाल्यानंतर हनुमान मूर्तीला अगरबत्ती ओवाळून हनुमान मूर्तीचे दर्शन घेऊन ग्रामस्थांनी मंदिराबाहेर श्रीफळ फोडले. CT India News साठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.